आबासाहेब आपल्या धर्मपत्नीला म्हणजेच कौशल्याबाईंना मोठ्याने आवाज देत होते. आवाज देत असतानाच ते म्हणाले, कौशल्याबाई, अव कौशल्याबाई, मी काल तुम्हाला जे 1 लाख रुपये दिले होते ते आणा बरं जरा इकडं, मार्केटमध्ये जायचंय मला. मग तिकडं शेजारीच बँक हाय, तिथं हातोहात पैसे लागलीच जमा करून ठेवतो. कौशल्याताई आपला हात फडक्याने पुसत दिवाणखान्यात आल्या आणि म्हणाल्या, जरा 2च मिनटं थांबा, आत्ता लगेच घेऊन पैसे येते. कौशल्याबाई लगेचच त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या. कपाटात असलेल्या तिजोरीत कौशल्याबाईंनी पाहिलं तर तिजोरीत पैसे नव्हते. म्हणून त्याच गडबडीत कौशल्याबाईंनी कपाटात असलेले कपडे सगळे कप्पे चाचपून पाहिले, पण त्यात त्यांना काही पैसे सापडले नाही. त्यानंतर कौशल्याबाईंनी आपला बिछाना, ब्लँकेट अगदी चाचपडून पाहिलं, पण तरीही त्यांना त्यात काही पैसे सापडले नाही. तेव्हा आबासाहेब खोलीत आले आणि कौशल्याबाईंना म्हणाले, काय हो, पैसे द्यायला एवढा वेळ? काय हालत केली या खोलीची? तुम्हासनी माहिती आहे ना मला असा पसारा झालेला आवडत नाही ते. कौशल्याबाई म्हणाल्या, अहो काय सांगू तुम्हाला, मी पैसे तर याच कपाटात ठेवले होते, अचानक कुठं गेले काय कळायला मार्ग नाही. सगळी खोली पिंजून काढली पण मला काय पैसे सापडले नाही. अजून तर ह्यो पसारा झालाय. आबासाहेब म्हणाले, तुम्हाला नक्की आठवतंय ना तुम्ही नेमकं कुठं ठेवले होते पैसे ते? कौशल्याबाई म्हणाल्या, म्हणजे काय प्रश्नच नाही, मग आपल्याला चांगलं आठवतंय कुठं ठेवलं होतं पैसे ते. हे काय इथंच तर ठेवलं होतं. कौशल्याबाई चाचपडून पैसे ठेवलेली जागा दाखवतात. आबासाहेब, अरं कमाल आहे मग, काय पैशांना पाय आलं का काय? असं कसं गायब झालं? रमा, सुरेश, समीर, सोनाली सगळे बाहेर या. कुणी घरात आलं होतं का नाही? त्यांच्याकडून तरी कळल मला. आबासाहेब आणि कौशल्याबाईंना 2 मुले, एक सुरेश आणि त्याची बायको रमा आणि दुसरा मुलगा समीर आणि त्याची बायको सोनाली. आबासाहेब मोठ्याने आपल्या दोन्ही मुलांना आणि सूनबाईंना आवाज देतात. त्यामुळे दोघेही दिवाणखान्यात येतात आणि नेमकं काय झालंय हे समजतं. ते समजताच दोघेही मुलं अख्खं घर पिंजून काढतात. घराचा कोपरा न कोपरा शोधतात, पण पैसे काही केल्या सापडत नाही. सोनाली म्हणजेच घरातल्या धाकट्या सूनबाई स्वयंपाकघरात भाजी शिजते हे पाहण्यासाठी म्हणून स्वयंपाकघरात असतात, तर रमा म्हणजेच घरातल्या मोठ्या सूनबाई घरात पैसे शोधत असतात. अख्खं घर शोधूनही पैसे सापडत नाहीये म्हणून रमा म्हणते, आई अहो डाव्या उजव्या हाताने ठेवले असतील पैसे तुम्ही, घरातच असतील. आणि आई तुम्हीच आठवा ना व्यवस्थित कुठे ठेवले आहेत पैसे ते. कौशल्याबाई म्हणतात, अगं किती वेळा आठवू आणि सांगू तुला, मला नीट आठवतंय, कपाटातच ठेवलं होतं पैसे मी.
आता असं सारखं सारखं आठवून माझं डोकं खाऊ नगस तू. मी काय लहान पोरगी हाय व्हय एवढी मोठी रक्कम निष्काळजीपणानं इकडं तिकडं ठेवायला? कौशल्याबाई अशाच बोलत राहिल्या. पण अचानकपणे त्यांच्या मनात काय आलं कोण जाणे, त्यांनी लगेच रमाला आपल्यापाशी येऊन बसायला सांगितले आणि खोलीत कोण कोण येऊन गेलं याची चौकशी करू लागल्या. कौशल्याबाई, आता मला ठामपणे सांग, काल रात्री तू माझ्या खोलीत सोनालीला येताना पाहिलं होतंस का? रमा म्हणाली, हो आई, काल रात्री सोनालीला मीच तुमच्या खोलीत पाठवलं होतं दुधाचा ग्लास घेऊन. पण तेव्हा तुम्ही गार्डनमध्ये मामांजींबरोबर बोलत होता. पण त्यावेळी परत मागे न फिरता सोनाली तुमच्या खोलीत दुधाचा ग्लास ठेवून आली आणि ओवीला तुम्हाला बोलवायला सांगितलं होतं. ओवी म्हणजे रमा आणि सुरेशची मुलगी. कौशल्याबाई म्हणाल्या, बघ तू मान किंवा नको मानू, पण मपल्याला सोनालीवर शंका येतीय बघ. एवढी रक्कम तिनेच घेतली असणार, कारण परवाच्या दिवशी मी तिचं बोलणं चोरून ऐकलं होतं. तिच्या भावाला नवीन उद्योगधंदा सुरू करायचा हाय, कारण त्याची नोकरी सुटली हाय. नोकरी स्वतःहून सोडली की काय देव जाणं, पण तिच्या बोलण्यातून एवढंच वाटत होतं मपल्याला की तिला पैशांची लय गरज हाय. रमा म्हणाली, आई असं काहीही नाही आहे, मला नाही वाटत तसं, कारण कधीच तिने खाण्यापिण्याबद्दल असं लपून छपून स्वतः काही खाल्लेलं नाही आणि पैसे चोरणं म्हणजे फार लांबची गोष्ट आहे. कौशल्याबाई, नाय नाय, लय आतल्या गाठीची हाय ही सोनाली. या गरिबा घरच्या मुली असतातच ना, त्यांनी कधीच असा पैसा पाहिलेला नसतो, म्हणून इकडं सासरकडच्यांना लुबाडण्याचा प्रयत्न असतो त्यांचा. आणि आपल्यासोबत आत्याही हेच घडतंय, याचा चांगलाच अनुभव घेतोय आपण. आबासाहेब रागाने बोलतात, कौशल्याबाई लय बोलतात बघा, आपल्या घरातली सून हाय ती, तिच्याबद्दल असं बोलताना जरा तरी भान ठेवा. तुमच्याच तर धाकट्या समीरची बायको हाय ती. नशीब समीर आत्ता नाहीये, घरात घडला प्रकार त्याला समजला आणि त्याच्याच बायकोवरती हे असले घाणेरडे आरोप त्याने ऐकले तर तो हे कदापि सहन करणार नाही. त्याच्या मनातून तुम्ही साफ उतरून जासाल. तेव्हा कृपा करा आणि तुमचं हे फाटकं थोबाड बंद करा. तुमच्या चुकीमुळं झालं हे सगळं, त्यामुळं तुमच्या चुकीचं खापर तुम्ही कुणावरतीही फोडू शकत नाही. सोनाली आपल्या सासूबाईंसाठी पाणी घेऊन आलेलीच असते आणि सगळी बोलणी तिच्या कानावर आधीच पडलेली असतात. सोनाली धीर एकवटून बोलते. सोनाली म्हणते, आई आधी पाणी प्या, बघा बरं किती घामाघूम झाल्या आहात तुम्ही. डोकं शांत करा आई आधी आणि माझं म्हणणं ऐकून घ्या, मग त्यानंतर मला घराबाहेर काढलं तरी चालेल. आबासाहेब म्हणता, बोल बेटा बोल.
त्यावर सोनाली म्हणते, हे खरं आहे की 2 दिवसापूर्वी माझ्या भावाचा मला फोन आला होता. हेही खरं आहे की त्याला पैशाची खूप गरज होती. अशासाठी म्हणते मी की त्याने उद्योगधंदा उभारण्यासाठी जी काही रक्कम लागणार त्यासाठी कर्ज काढलं आणि त्याला लागणारे पैसे मिळतीलच लवकर. त्यामुळे मला पैसे का आणि कशासाठी मागेल बरं तो? आणि जरी मला पैसे त्याने मागितले, मीही त्याला आश्वासन देऊन बसलेलेच पैसे देण्याचं, तर आधी तुम्हालाच मागितले असते ना मी. परस्पर का असले व्यवहार केले असते मी? मानलं की मी एका गरीब घरातून आलेली आहे, आर्थिक परिस्थितीही आमची चांगली नाही आहे. याचा अर्थ असा नाही आहे की घरातली कुठलीही वस्तू इकडची तिकडं झाली की त्याचे आरोप माझ्यावर लावले जातील आणि मी गप्प बसून ऐकून घेत राहील. मी या घरातील सून आहे, चोर नाही आहे आई. मागेही गणपतीच्या डेकोरेशनचे सामान नेहमीच्या ट्रँकेत न सापडता पोटमाळावर सापडलं तेव्हाही माझ्यावर आरोप झाले होते. तुम्ही म्हणालात की माहेरी घेऊन गेली असेल, कारण आमच्याही घरी गणपती बसवतात, आणि तेव्हाही मलाच दोषी ठरवलं तुम्ही. मी त्यावेळेला काहीच नाही बोलले आई. तुम्हाला सगळ्यांच्या नजरेतून उतरवायचं नव्हतं मला. आणि आई, तुम्ही चोरीचे आरोप नेहमी माझ्यावर करत आला आहात. रमाताईंवरती आरोप करताना मी कधी ऐकलं नाही तुम्हाला. याचं कारण असं की त्या एका सुखवस्तू आणि श्रीमंत घरातून आलेल्या आहेत, म्हणून तुम्ही त्यांच्यावर कधीच असले आरोप केलेले नाहीत. त्या नेहमी त्यांच्या माहेरून चांगल्या चांगल्या गोष्टी इकडे घेऊन येतात, त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो. माझ्या माहेरची परिस्थिती बेताची आहे, म्हणून मी तिथून काही जास्त आणू शकत नाही. तरी माझी आई मला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. हे सर्व बोलत असताना सोनालीच्या डोळ्यांमधून पाण्याच्या धारा वाहत होत्या. सगळे अगदी स्तब्ध होऊन ऐकत होते. तेवढ्यात सुरेश म्हणजेच रमाचा नवरा जोरजोरात ओरडत सांगू लागला, पैसे सापडले सापडले. कौशल्याबाई, कुठं हाय आणि कसं काय सापडलं? सुरेश म्हणाला, अगं ओवीच्या खोलीत सापडले. अगं त्याचं काय झालं, तिच्यासाठी आणलेली बाहुली द्यायला मी तिच्या खोलीत गेलो तर ओवी झोपलेली होती. मग मीच तिला उठवलं तर तिच्या पांघरुणात हे पैसे मला सापडले. मी तिला विचारलं तर तिने सांगितलं की आजीच्या खोलीतल्या कपाटाचा दरवाजा उघडाच होता, मग मला खूप सारे पैसे दिसले. मी ना मग ते शॉपिंग शॉपिंग म्हणून खेळायला घेऊन आले इकडे, आणि खेळून झालं की परत आजीच्या कपाटात आणूनच ठेवणार होते मी, असं ओवी मला सांगत होती. आपल्या मोठ्या मुलाचं हे बोलणं ऐकून कौशल्याबाईचा चेहरा उतरून जातो.
आणि आपल्या आत्मसन्मानावर झालेले घाव परत भरून निघतात. म्हणून सोनालीचा चेहरा अभिमानाने परत उजळून निघतो. समीरही दारात आलेलाच असतो, म्हणून सोनाली पटकन स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी जाते. जणू घरात काहीच झालेलं नाही असा भाव चेहऱ्यावर सोनालीच्या असतो. पण घडलेली सगळी हकीकत समीरला समजते. तेव्हा समीर आपल्या आई व आईकडे पाहून खोचकपणे म्हणतो, आता आहेत ना सगळं जिथल्या तिथं. एकतर पैसे सांभाळता येत नसतील तर याची जबाबदारी दुसऱ्या कुणावर तरी द्या. त्यावर त्याचे पप्पा म्हणतात, कौशल्याबाई आज तुम्हाला तुमच्या जबाबदारीतून मुक्त करतो. तिजोरीच्या चाव्या द्या इकडे. कौशल्याबाई ओशाळलेल्या चेहऱ्याने तिजोरीच्या चाव्या आबासाहेबांकडे देतात. तेवढ्यात सोनाली चहा घेऊन दिवाणखान्यात आलेलीच असते. मग आबासाहेब तिजोरीच्या चाव्या सोनालीकडे सोपवत म्हणतात, हे घ्या सुनबाई, आजपासून घरातले सगळे आर्थिक व्यवहार तुम्हीच पाहायचे. हा मान तुमचाच. सोनाली म्हणते, नाही मामांजी, हा मान घरातल्या थोऱ्या मोठ्यांचा आणि मान हा मिरवायचा नसतो तर तो कमवायचा असतो. जेव्हा मी हा मान कमवेल तेव्हाच मी हा मान आनंदाने स्वीकारेल. आपल्या सुनेचा चांगुलपणाचा अनुभव कौशल्याबाईंना आणखी एकदा आला. म्हणूनच ज्या ज्यावेळी श्रीमंत सासरकडची मंडळी असेल तेव्हा सुनबाईंना माहेरच्या गरिबीबद्दल कुचकी बोलणी ऐकावी लागतात की तू तुझ्या संग माहेरकडून काय काय घेऊन आली. तर आम्ही गरिबा घरच्या लेकी आनंदाने म्हणू की आम्ही चांगले संस्कार आणि विचार घेऊन आलेलो आहोत. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.